एनकाउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिला आहे का एन्काउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दार बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत जे मी पुरावे नेतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक पुरवठा गडबड का करतात रामबाद राम पुरावे टाकलेले आहेत अकाउंट स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोणाला माहितीये No. चोवीस ला झालं एकवीस का चोवीस एक मिनिट एक मिनट हळूबाळू मला एकवीस दहा चोवीस ना तुमच्या इंस्टाग्राम वरती दु हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काय पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा उरलेला खर्च चालू आहे आता काय करणार मी जे काही पगारातली सेव्हिंग आहे त्यातला खर्च बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतरा परत कसे दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस तुम्ही म्हणतात एनकाउंटर एन्काउंटरचा आताच घेऊ नका एनकाउंटर थोडं पाठवून पैसे कसं ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं ला चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कसल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एनकाउंटरचा मुद्दा घेता आणि दोन मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथेच हजेरी बर सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आले पूर्ण सरकारे मुंडे जर सरकार आदित्य सीट गुन्हा दाखल झाला माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे आहे म्हणजे एसटीला दिलं चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय नाहीतर कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्धच कुत्रा जरी विमा केला तर निवडून नीद। येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून के अॅट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून काय डिटेल्स एफआय माझ्याकडे सांगतो एफ आय आर नंबर पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे आणि आजी एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे आए ऐका शांत ऐका गडबड करून नका तो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आणले कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्या माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर परम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा नाही आले नाही आता मी जाऊन इथलं डी सी वगैरे प्रॉपर ना किंवा सीपीओ वगैरे सीपीओ जे काय इथलं बघतो मी चॅलेंज चॅलेंजीम याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून त्याच्यापेक्षा म्हणजे फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल दिवसा होईल काय आता मी अजून काही सांगू का इथल्या डिसिप्लला भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या नाहीत कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर कासले तुमचा दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय दिल्लीला होता दिल्लीला नेमकं होता दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासले नवे कारनामे समोर कासले नवे कारनामे समोर सोबत चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलो माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय हो परमिशन आहे झोप लागली लाल किल्ला पब सगळ्याची भेट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होता तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेव्हलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा बर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तर मिळते

रॉकेट सर ज्या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं ते घ्या नाही एक एक प्रश्न विचारा एक एक प्रश्न विचारा ना मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होत तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मकान तुम्ही करू दिलेलं होतं लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं ते मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तेव्हा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत जे गांधी कराडचे हस्तक आहेत अडिशनल एसपी माझ्या घरात अकाउंटरचा पुरावा आपल्याला पत्त्याची माहिती आहे तुम्हाला बघा बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजून सांगतो तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेव्हलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्व्हर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी किंवा जेवढा होतो ना एक राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय तुम्ही सांगताय की अधिकारी स्टेशनड तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल कुठे स्टेशन बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन डायरी त्या दिवशी मिळून जाईल अधीक्षक कार्यालयात पोलीस अधीक्षक कार्यालय डायरी <polarization> मला एक दिवस प्रश्न विचारला एसटोच नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आय आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा जेव्हा असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एनकाउंटरची वाल्मिक तर यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा था त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवलेत पुढे झाली घरपुडी झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी सगळे आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर उपन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथं अटक केली जाईल ना तुम्हाला आता पिढीला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही राहील का तुम्ही आवाज उठवला जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोल सर पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास तुम्हीच त्या पद्धतीने केला पाहिजे संदर्भात तुमच्याशी फोनवर काही चर्चा झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद भेटेल बंद दार बंद दारड हा काय मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मिकराड धनंजय मंदर ना नको होतं आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भीतीपुढे ही ऑफर असेल का निवडले वापरू कारण सात बदल्या पिढी जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्यासुपडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एनकाउंटर करणार होते एकट्यालाच होती नाही चार पाच जणांना भरपूर असतात सगळे काय बोलत नाही बाहेर पडत नाही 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 मी नकार दिला दिला मी माझ्या पाप होणार नाही जिली शिक्षण हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतो सरवे सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपस्मारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपस्मारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सरवे सर उत्तर आहे मला डिसमिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तो महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की पायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील ते म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या मध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनने कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांचे त्यांच्या कॉल बिटर घ्या नाशनला इलेक्शन कमिशनच्या अधिकार आहेत हो हो शंभर टक्के ते एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचं आणि आर सी जे दिल्लीचे मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुल ना तिथले काहीतरी आमदार काय सगळी माहिती आहे तुम्हाला माहिती घेऊन अंजली दमानियांना भेटणार आहे का अंजली दमाने सर्वात बोगस अंजली दमाने कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळं त्याच दे ती अंजली दमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसांच्यासाठीच ठेवली प्रत्येकाने जायचं या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरं म्हणजे नाही का अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती चांगलं म्हणतो करोना मुंडवर अत्याचार झाला आजही चांगलं म्हणतो चांगलं आहे त्याला एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वेगळ्या वाटत असेल पण सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एकने कमेंट केली बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या एवढा घानघान कमेंट होऊ लागले की तुम्हाला दाखवतो मी की माझे आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढा घानघान वाईट कमेंट करू नका माझ्या घरचा मात्र हो हल्ला झाला दारू पी पकडलं नाही बिल आहे को दिल्लीला तुम्हाला अटक तरी तुम्ही यात नसता केलं डिसबिस करतील असं तुम्ही हो लढा चालूच ठेव आ, आता मार्ग बघू ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही घडलो त्याच्या व्हिडिओ हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ता चा मुकेश गुप्ता नाटा सुरत चिंड पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि तरी मग मी विचार करेन डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन मी एनकाउंटरची ऑफर का नाकार आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का आहे तो आरोपी पण न्याय देऊता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण शेवटचं आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्या त्याची चौकशी करा मला वेळ सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंट मध्ये लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेच्या कंपनीच्या अकाउंट मधून संत बाबु नामा कक्ष तिसऱ्या त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या <णिया>। दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन न वालमुख करायचं हस्त नाही दोन वर्षापासून गाडी सोडण्यासाठी नेहमी राज्याच्या सोडत येतो की गाडी सोडली नाही पण यायचं मी वालू बोलतोय बोलते धनंजय मुंडेचा हे बोलतोय ती बोलतोय काय ते खास माणूस बोलतोय माझी राखाची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यातनं आमचे आमची वेळ झाली होती काम ऐकत बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं झालं ना माझा इलेव्हन फोडलेला टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा जोबाई लागले त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे का म्हणजे मी बोगसमध्यांना हे दिलेलं होतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल माझ्या समाजावर चोरी केली कोण केली चोरी बघा शोधा तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा मुंडे बनवलेट होत स्वतःच्या बायकोच्या होत्या माझ्या घरी काय नाही चोरी करणार आहे कुठल्या नाही कधीच नाही तसं नाही तुझ्या आमची वाल्मी कराड नाही मुंडे मी गेला मला दबाव आणला नाही दबावाला एखादी जर खरंच गरज वाटत आहे त्या गावातला गाव साहेब गाडी आताच चालवली बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारी पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे